नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय दोन हजार चोवीसची नवी आशा नवी दिशा हा तिसरा व्हिडिओ देतोय. ज्या पद्धतीने मी पहिले दोन व्हिडिओ दिले त्यानंतर हा तिसरा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय आहे की नवी आशा नि-, नवी दिशा घेऊन एकाच शेतामध्ये तीन पिकं आपण घेऊ शकतो का, आंतरपिकं घेत असताना कशा पद्धतीने तीन पिकं घेतले त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, या बाजूला या ठिकाणी जर बघितलं आपण ड्रॅगन फ्रूट आहे, इकडं पेरू पेरूची कटिंग केलेला तुम्हाला हे झाड दिसत असेल, पाठीमागं जांभळाचं झाड तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. हे दोन गल्लीमधलं अंत-, अंतर किती दादा? आठ फूट. हे आठ फूट तुम्हाला दिसतंय. या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट आहे, इथं पेरू आहे, परत ड्रॅगन फ्रूट आहे, परत त्या बाजूला पेरू आहे आणि मध्ये जांभळाचे झाडं या ठिकाणी तुम्हाला दिसतील. पाठीमागं देखील तुम्हाला त्या बाजूला सुरुवात जर केली बॅक साईडला तर एंट्री केल्यानंतर पहिलं जांभळाचं झाड आहे, परत मध्ये पेरूचं झाड, परत जांभळाचं, परत तीन पेरूचे झाडं या ठिकाणी दिसतील आणि ही ड्रॅगन फ्रूटची पूर्ण लाईन आहे. तर ये ही शेती आपण यशस्वीरित्या कशी के-, करता येईल आणि जेणेकरून आपल्याला एक पीक या ठिकाणी एका पिकाचं उत्पादन घेतलं किंवा एका वाणाचं उत्पादन घेतल्यानंतर दुसऱ्या वाणाचं उत्पादन घेऊन तिसऱ्या वाणाचं उत्पादन शेवटपर्यंत आपण कसं सुरू ठेवू शकतो त्या संदर्भामध्ये मी आजचा हा व्हिडिओ घेतोय. साधारणतः या ठिकाणी पेरूचं झाड दोन वर्षाचं आहे, त्याचप्रमाणे जांभळाचं झाड देखील तुम्हाला दिसतंय या ठिकाणी एक ते दीड दोन वर्षाचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव महेश राजाराम माका, राहणार वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपला हा, अं, म्हणजे ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, पेरूचा आपण आता कटिंग केलेलं आहे, जांभळाचं पण या ठिकाणी लागवड केली आहे.
हो.
तीन पिकं या ठिकाणी घेतले आणि ड्रॅगन फ्रूट आणि काकडीचं तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट आत्ता आत्ताच रजिस्टर केलेलं आहे.
हो.
एकंदरीत डॉक्टर किसानकडं रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे वेळापत्रक आलं त्यातून काय अनुभव आला सुरुवातीला तुम्हाला?
सुरुवातीला जे वेळापत्रक आले त्यानुसार फवारण्या, Drenching चालू होतं. त्यातून आम्हाला असं समजलं की चांगलं रिझल्ट पिकाला बी येते, ते आम्हाला बी डोळ्याने दिसते. त्याच्यामुळं आम्ही परत आता चालू झालं म्हणजे ड्रॅगनचं चालू केलेलं आहे आम्ही.
आपण एंट्रीला तुमचा जो पहिला प्लॉट आहे तेरा चौदा महिन्याचा, चांगली ग्रोथ वगैरे आहे, त्याला जे फोर स्ट्रोक वगैरे ॲप्लिकेशन दिलं.
हो.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ड्रॅगन फ्रूटमध्ये असेल, पेरूमध्ये असेल, जसं जसं टेम्परेचर वाढतं तशी तुम्हाला बर्निंग, सनबर्निंगच्या अडचणी येतात आणि त्या अडचणी येऊ नये म्हणून खास करून दोन गोष्टी आजच्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. दोन ते तीन फवारण्या असतील, ड्रिपमधून काय ॲप्लिकेशन गेलं पाहिजे. आता वरतून या ठिकाणी नेट आहे, शेडनेट आहे, काही ठिकाणी ओपन आपण त्या ठिकाणी करतो. पेरूला ज्यावेळेस पेरू लागायला सुरुवात होते, साधारणतः लिंबू आकाराच्या पुढे जाते, आपण फोम लावून घेतो. ते फोम लावल्यानंतर देखील बर्निंगच्या समस्या येतात. मग पेरू असेल, ड्रॅगन असेल, ते सनबर्निंग येऊ नये म्हणून आपण तीन फवारण्या पाच पाच सहा सहा दिवसाच्या अंतराने कोणत्या केल्या पाहिजे. त्यामध्ये पहिली फवारणी आहे ऑर्थोसिलिक ॲसिड.
गोल्ड सील नावाने मास्टर ॲग्रोचं जे ऑर्थोसिलिक ॲसिड आहे किंवा सिलिकॉन आहे, दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम अशी फवारणी घ्या. तीन ते चार दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून गोल्ड सील एकरी सहाशे ग्रॅम पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, या दोन्ही पिकांना तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट पाचशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. परत एक चार पाच सहा आठ दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची जे सीविड आहे डायरेक्टर, डायरेक्टर पाचशे मिली आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. मॅग्नेशियम सल्फेट आपण तिन्ही वेळा का वापरतोय की जी पानांची रणेंद्रियांची उघडझाप आहे, सूर्याचे किरण अति म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं ते तीक्ष्ण ज्याला आपण म्हणतो ते सूर्यकिरण पानापर्यंत येतात आणि त्याचा प्रभाव त्या पानांवर पडून रणेंद्रियांची उघडझाप थांबली जाते किंवा पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया थांबली जाते. त्यामध्ये तुम्हाला या तीन फवारण्या खूप चांगलं काम त्या ठिकाणी तुमची मदत करण्यासाठी खूप चांगला फायदा होईल. आणि एकाच शेतामध्ये आंतरपीक घेत असताना जांभूळ असेल, पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट असेल. आता ड्रॅगन फ्रूटमध्ये पहिल्या वर्षी पूर्ण वर्ष झाल्यानंतर त्याचं फ्लावरिंग आणि सेटिंग, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था असते की ड्रॅगनला सेटिंग करण्यासाठी क्लाउडी क्लायमेट पाहिजे, ढगाळ हवामान पाहिजे, पाऊस देखील नको, थंडी देखील नको, मग कसं सेटिंग करता येईल? मग एप्रिल महिना असेल, मे महिना असेल, पाऊस पडायच्या अगोदरचे काही दिवस ते सेटिंग करत असताना आपण जमिनीच्या माध्यमातून काही दिलं पाहिजे का, जेणेकरून जास्त फुलांची संख्या चांगलं सेटिंग करता येईल. साधारणतः तुम्ही मार्च एंड असेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये ती तयारी सुरुवात करायला पाहिजे. फुटव्यांची संख्या चांगली मिळत नसेल तर त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दहा ते पंधरा किलो कॅल्शियम नायट्रेट आणि आठ दहा दिवसांनी पुढचा डोस देत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि अकरा चौवेचाळीस अकरा पाच किलो फुटव्यांची संख्या मिळवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी हे दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचे असतील. बर्निंगसाठी मी फवारण्या सांगितल्या. करप्या रोगाचा प्रादुर्भाव देखील या ड्रॅगन फ्रूटमध्ये होतो, त्याच्यासाठी कॅब्रिओटॉप असेल, स्कोर, कवच, ॲक्ट्रा असेल, या दोन फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाच्या असतील. आता तुम्हाला मार्च एंड असेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला तयारी करायची, फुलां फुलं यायला सुरुवात व्हायच्या अगोदरच आपल्याला जमिनीच्या माध्यमातून एकरी दोन लिटर, एकरी दोन लिटर, बऱ्याचशा वेळा तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, कारण हा ड्रॅगन फ्रूट खूप कमी शेतकरी त्या ठिकाणी अवलंब करतात किंवा कमी शेतकरी शेती करतायत. द्राक्ष शेतीमध्ये आपण एकरी एक लिटर जे हॅपी न्यूज वापरतो जमिनीच्या माध्यमातून, ड्रॅगनमध्ये एकरी दोन लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस आणि एक किलो बोरान, ते क्लाउडी क्लायमेट व्हायच्या अगोदर आपल्याला देऊन घ्यायचे दहा ते पंधरा दिवस, जेणेकरून आपल्याला फुलांचं संख्या जास्त मिळेल, चांगली सेटिंग आपल्याला मिळेल. त्यासाठी हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचे. परत एकदा तुमच्याकडे येतो, तुमचा पहिला अनुभव मी विचारतो की जो आपण पहिला प्लॉट पाहिला, खूप चांगलं फुटवा त्या ठिकाणी झालेला आहे, तेरा चौदा महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही फोर स्ट्रोक सोबत जे ॲप्लिकेशन आलं होतं ते दिल्यानंतर सात आठ दिवसांनी काय रिझल्ट वाटला?
पूर्णतः ब्रँचेस वाढल्या, पूर्ण फुटवे वाढले पूर्णतः आणि जे आम्हाला अपेक्षित होतं पानांची साईज किंवा लांबी ती मिळाली आम्हाला.
ओके, नक्की
हो.
नक्की मिळाले ना?
हो, नक्की.
मित्रांनो, हाच व्हिडिओचा विषय असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. इंदापूर तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून हा व्हिडिओ तुम्ही बघितला की एका ठिकाणी आपण जांभूळ असेल, पेरू असेल, ड्रॅगन फ्रूट तीन पिकं कसे घेऊ शकतो आणि त्याचं उत्पादन आपण घेऊ शकतो, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.